नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आजच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. वाहतूक, आरोग्य, शिक्षण आणि ग्रामविकास या क्षेत्रांवर परिणाम करणारे हे निर्णय आहेत. तर पाहूयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत कोणते कोणते निर्णय घेण्यात आले आहेत ते. आजच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. वाहतूक, आरोग्य, शिक्षण आणि ग्रामविकास या क्षेत्रांवर परिणाम करणारे हे निर्णय आहेत. विरार ते अलिबाग या बहुउद्देशीय वाहतूक मार्गिकेला आता वेग मिळणार आहे. या प्रकल्पासाठी हुडकोकडून घेतल्या जाणाऱ्या कर्जाला शासनाने हमी देण्याचा निर्णय घेतला असून या रकमेचा उपयोग भूसंपादनासाठी केला जाणार आहे. यामुळे मुंबईच्या उत्तर व दक्षिण बाजूला जोडणाऱ्या वाहतुकीचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर सुकर होणार आहे. नागपूर येथील लक्ष्मी नारायण अभिनव तंत्रज्ञान संस्थेला म्हणजेच एल आय टी विद्यापीठाला रसायन तंत्रज्ञान क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन पुढील पाच वर्षांसाठी दरवर्षी सात कोटी रुपये देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हा निधी चार हप्त्यांमध्ये दिला जाणार आहे, ज्यामुळे संशोधन आणि शैक्षणिक सुविधा आणखी बळकट होतील. सोलापूरच्या दक्षिण सोलापूर तालुक्यात असंघटित कामगारांसाठी तीस हजार घरांचा महत्वाकांक्षी गृह प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी अनर्जित रक्कम, नजराणा आणि अकृषिक करात सवलत देण्यात आली असून यामुळे कमी उत्पन्न गटातील कुटुंबियांनी मोठा दिलासा मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यातील वाईंगोळ येथे यात्रेकरू आणि भक्तांसाठी सुविधा निर्माण करण्यासाठी जमीन ग्रामपंचायतीला विनामूल्य देण्यात आली आहे. धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांसाठी ही पायाभूत सोय अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. न्यायव्यवस्थेला मजबूत करण्यासाठीही काही निर्णय घेण्यात आले आहेत. पुण्यातील घोड नदी येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय स्थापन होणार असून संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणमध्ये दिवाणी न्यायालय सुरू होणार आहे. या दोन्ही न्यायालयांसाठी आवश्यक पदांची निर्मितीही मंजूर करण्यात आली आहे, ज्यामुळे लोकांची न्यायालयापर्यंतची पोहोच आणखी जवळ येणार आहे. राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनी म्हणजेच M A H A A R C company बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. रिझर्व्ह बँकेने या कंपनीला परवाना नाकारल्यामुळे कंपनीचे कामकाज कायदेशीररित्या शक्य नव्हते, त्यामुळे कंपनी बंद करण्याशिवाय पर्याय नव्हता. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन देण्यासंबंधीच्या वसुली नियमांमध्ये सुधारणा करण्यात आली असून या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना थेट आर्थिक दिलासा मिळणार आहे.
मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष मान्यता देण्यात आल्याने मच्छीमार व मत्स्य उत्पादकांना बँकांच्या अल्प मुदतीच्या कर्जावर चार टक्के व्याज परतावा मिळणार आहे. यामुळे मत्स्य व्यवसाय अधिक स्थिर आणि व्यवहार्य होणार आहे. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या तीनशे पन्नासावी शहादत समागम कार्यक्रमाच्या आयोजनासाठी देखील सरकारने चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. नांदेड, नागपूर आणि रायगडासह राज्यभरात हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेतही काही बदल करण्यात आले आहेत. या योजनांमध्ये उपचारांच्या यादीत सुधारणा होणार असून आयुष्यमान कार्ड वितरण करणाऱ्या फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ केली आहे. याशिवाय राज्यात शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन करण्यात येणार आहेत, जे आरोग्य सेवा डिसेंट्रलाइज करण्यास महत्त्वाची भूमिका बजावेल. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समकक्ष पदांवर समायोजन होणार आहे. हा निर्णय अनेक आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी दीर्घकाळानंतरचा मोठा दिलासा ठरणार आहे. आणि शेवटी चंद्रपूर जिल्ह्यातील मूल येथे तीनशे प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय तंत्रनिकेतन सुरू होणार आहे. यासाठी आवश्यक शिक्षक आणि कर्मचारी पदांना देखील मंजुरी दिली असून स्थानिक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठी सुविधा उपलब्ध होणार आहे. तर हे होते आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतील ठळक निर्णय. या संपूर्ण बैठकीत घेतलेले निर्णय पाहता राज्यातील वाहतूक, आरोग्य, शिक्षण आणि ग्रामविकास यांमध्ये बदलाची गती वाढवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आता या योजना प्रत्यक्ष अंमलबजावणीत कितपत उतरतात हे पुढील काही महिन्यातच समोर येईल.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.